नमस्कार, गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत सातारा जिल्ह्यातील रस्त्यांच्या झालेल्या दुरावस्थेबद्दल मोठं विधान केलं होतं. ज्या कॉन्ट्रॅक्टरांकडून या रस्ते दुरुस्तीचं काम होणार नाही, वेळप्रसंगी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील असा आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी काढला होता. मात्र या आदेशाचं पालन झालं नसल्याचं चित्र गौरीशंकर नॉलेज सिटी लिंब परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. गौरीशंकरच्या महाविद्यालयाकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर मोठा असा खड्डा आपल्याला दिसून येत आहे. प्रामुख्यानं मोठ्या वाहनांची रीग या ठिकाणी पाहायला मिळते. या रस्त्याला पडलेला हा खड्डा रात्रीच्या वेळी विशेषतः धोकादायक बनला आहे. दिवसा सद्यस्थितीला या ठिकाणी पडलेल्या खड्ड्याला दगडांचं कुंपण करण्यात आल्याचं प्राथमिक चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. वास्तविक ह्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या रस्ते विकास महामंडळाचे जे पदाधिकारी असतील, जिल्हा वाहतूक शाखा असेल, या सर्व व्यक्तींना हा खड्डा दिसला नाही का? प्रामुख्याने या रस्त्यावरती महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या जीविताचा धोका देखील यामुळं उद्भवला आहे. एकूणच या महामार्गावरील रस्त्याची खड्ड्याची तात्काळ दुरुस्ती व्हावी अशी मागणी महाविद्यालय तसेच ग्रामस्थांनी केलेली आहे. गुरुच्या बातम्यांद्वारे मी संबंधित प्रशासनाला आव्हान करतो, या रस्त्यावरती कोणत्याही स्वरूपाची लाईटची व्यवस्था देखील नाही. विशेषतः रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणामध्ये दुर्घटना घडण्याची दाट शक्यता आहे. 2 दिवसावरती मुख्यमंत्री सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या अनुषंगानं सातारा जिल्ह्यामधील विविध रस्त्यांची, विशेषतः शहर परिसरामधील रस्त्यांची डागडुजी प्राधान्यानं करण्याचं काम प्रशासनानं हाती घेतलं आहे. या अधिकाऱ्यांना देखील मी हात जोडून विनंती करतो, गौरीशंकर लिंब परिसरातील जो सर्व्हिस रोड आहे, या सर्व्हिस रोडला पडलेला हा खड्डा तात्काळ बुजवण्यात यावा अशी गुरुच्या बातम्यांचे तर्फे मागणी करत आहे. खरं तर कारवाई व्हावी किंवा गुन्हे दाखल करावेत हे सांगायची वेळ येते. यामधून संबंधित प्रशासनातील अधिकाऱ्यांचं होत असलेलं अक्षम्य दुर्लक्ष खरं तर गुरुच्या बातम्या सर्व प्रेक्षकांपुढे आणत आहे. माझी विनंती आहे संबंधित प्रशासनातील अधिकाऱ्यांना की कृपा करून तुम्ही नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम करू नका, तात्काळ हा खड्डा मुजवावा अशी मागणी टीम गुरुच्या बातम्यांतर्फे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि विशेषतः गौरीशंकर नॉलेज सिटी लिंबच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं मी आपणाला करत आहे.